ओबीसी नेते विजय वडेट्टीवारांनी आज वायबी चव्हाण सेंटरला ओबीसी नेत्यांची बैठक बोलावली. मात्र भुजबळ, प्रकाश शेंडगेंना अद्याप बैठकीचं निमंत्रण नाही. ओबीसी आरक्षण प्रश्नाबाबत चौदा पैकी बारा मागण्या मान्य, मात्र मिळालेल्या पत्रात कोणाचाही उल्लेख नाही. ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडेंचं वक्तव्य. एखाद्या प्रतिज्ञापत्रावर जर एखाद्याची जात ठरत असेल तर सरकारचं हे कृत्य घटनाबाह्य. मराठा आरक्षणावर सरकारनं काढलेल्या जीआरवर राज्य ओबीसी कर्मचारी अधिकारी संघाचा आक्षेप. मराठा ओबीसी आरक्षणाबाबत जातीनिहाय जनगणनेच्या मागणीसाठी ओबीसी अधिकारी कर्मचारी महासंघ आक्रमक. चौदा सप्टेंबरला बुलढाण्यातील शेगाव इथं ओबीसी कर्मचारी महासंघाचं अधिवेशन. ओबीसींच्या ताटातील काढून सरसकट प्रमाणपत्र देणार नाही, आरक्षणाच्या वादावर मुख्यमंत्री फडणवीसांचं विधान. ओबीसी समाजाच्या मागण्या आम्ही पूर्ण करू, फडणवीसांचं आश्वासन. मंत्री अतुल सावेंनी उद्या बोलावली महत्वाची बैठक. ओबीसी समाजाच्या प्रलंबित मागण्यांसाठी लवकरच शासन स्तरावर बैठकीचं आयोजन. ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्या, republican party of इंडियाचे नेते sachin kharat यांची मागणी. hyderabad gazette संदर्भातील राज्य शासनानं काढलेल्या शासन निर्णयाच्या विरोधात हिंगोलीच्या कळमनुरीमध्ये सतरा सप्टेंबरला elgar morcha. hyderabad gazette च्या जीआर शिंदे समिती रद्द करा या मागण्यांसाठी elgar morcha. hyderabad gazette नुसार बंजारा समाजाला एसटी आरक्षणाचा लाभ देण्यात यावा या मागणीसाठी परभणीच्या जिंतूरमध्ये निदर्शनं. मालेगाव तांडा येथील बंजारा समाजाचे vinod adhe पाच सप्टेंबरपासून आमरण उपोषणाला. बीडच्या मांजरसुंबा परिसरामध्ये मराठा आणि ओबीसी कार्यकर्ते आमने सामने. ओबीसी कार्यकर्त्यांकडून वाल्मिक कराडच्या समर्थनार्थ घोषणाबाजी. घोषणेमुळे परिसरामध्ये काही काळ तणाव. मनोज जरांगे पाटलांना आज डिस्चार्ज मिळणार. डिस्चार्ज नंतर जरांगे बीडच्या narayan gad वर नतमस्तक होण्यासाठी जाणार. त्यानंतर जरांगे आपल्या मूळ गावी मातेरीमध्येही जाणार. यावेळी विविध ठिकाणी जरांगेंचं स्वागत होईल. धाराशिवमध्ये मराठा आरक्षण आंदोलनादरम्यान मृत्यू झालेल्या आंदोलकांच्या कुटुंबियांना पाच लाखांची मदत. मंत्री प्रताप सरनाईकांनी दिला मदतीचा हात. राज्यातील मराठा आंदोलकांवरील फक्त शहाऐंशी गुन्हे मागे. दोन वर्षांमध्ये आश्वासनावर स्थगितीनं कार्यवाही. दोन वर्षांमध्ये मराठा आंदोलकांवरील आठशे सव्वीस पैकी केवळ अडुसष्ट गुन्हे हे मागे. बीडच्या परळीत पोलीस ठाण्यासमोरील बॅनरवर झळकले वाल्मिक कराडचे फोटो. बॅनरवर अधिकृत मजकूर अनधिकृत मजकूर, गुन्हेगारांचे फोटो न छापण्याचे जिल्हाधिकाऱ्यांनी दिले होते आदेश.
तुम्ही रोज चाळीस कोटीऐवजी चारशे किंवा चार हजार कोटींच्या जाहिराती छापा, आमचा आक्षेप नाही. फडणवीसांच्या जाहिरातीवरून आता रोहित पवारांची आणखी एक एक्सपोस्ट. पण या जाहिराती निनावी का छापल्या गेल्या, रोहित पवारांचा सवाल. कोणत्या कंपनीला नव्वद कोटींचा दंड माफ केला ते सांगा, रोहित पवारांना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंचं आव्हान. आरोप सिद्ध करा, अन्यथा राजकीय संन्यास घ्या, बावनकुळेंचा पलटवार. आयपीएस अंजनी कृष्णांसोबत घडलेला प्रकार इतर काँग्रेस शासित राज्यांमध्ये घडला असता तर भाजपनं रान पेटवलं असतं. सामनामधून उपमुख्यमंत्री अजित पवारांचा खरपूस समाचार. आगामी महापालिका निवडणुकीसाठी सर्व राजकीय पक्षांची जोरदार तयारी. शिंदे सेनेकडून मुंबईतील प्रभारी विभाग प्रमुख आणि प्रभारी विधानसभा प्रमुखांची यादी जाहीर. श्रीकांत शिंदेंनी आज बोलावली शिवसेनेच्या खासदारांची दिल्लीत बैठक. उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार सी पी राधाकृष्णन यांच्या विजयाच्या रणनीतीसाठी बैठकीचं आयोजन. उद्या उपराष्ट्रपती पदासाठी निवडणूक. निवडणुकीसाठी महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन हे एनडीएचे उमेदवार आणि सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी हे संयुक्त विरोधी पक्षाचे उमेदवार. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी इंडिया आघाडीचे खासदार आज मॉक पोलद्वारे सराव करणार. एनडीए आणि इंडिया आघाडी दोन्हीही प्रतिष्ठेच्या निवडणुका. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी एनडीएची जय्यत तयारी. एनडीएच्या खासदारांनी दोन दिवसीय प्रशिक्षण घेतलंय. देशभरात मतदार यादीतील त्रुटी दुरुस्त करण्यासाठी आणि मतदार यादी अद्ययावत करण्यासाठी निवडणूक आयोगाची विशेष व्यापक फेरनिरीक्षण मोहीम. या संदर्भात दहा सप्टेंबरला दिल्लीत सर्व राज्यांच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांची बैठक आयोजित. मंत्रालयाच्या सातव्या मजल्यावर मंत्रिमंडळ बैठक, संबंधितांशिवाय इतरांना आता प्रवेश नाही. मुख्य सचिव कार्यालयाच्या सूचना. मंत्रिमंडळ बैठकीदरम्यान भेटायला आलेल्या लोकांची गर्दी वाढत असल्यामुळे निर्णय घेण्यात आला. महायुतीतील शिक्षक मतदारसंघ आम्हाला द्या आणि पदवीधर भाजपकडे घ्या, माजी आमदार शहाजी बापू पाटलांची शिक्षक मेळाव्यामधून मागणी. राज्यात लवकरच पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुका होणार. पुण्यातील आयुष कोमकर हत्या प्रकरणामध्ये दोघांना अटक, दोन्ही आरोपींना बारा सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी. माजी नगरसेवक वनराज आंदेकर हत्या प्रकरणाचा बदला घेण्यासाठी हत्या केल्याची माहिती. आंदेकर टोळीचा म्होरक्या सूर्यकांत उर्फ बंडू आंदेकरसह तेरा जणांवर गुन्हा दाखल.